ladki bahini yojana ही महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. मात्र या योजनेवरून विरोधक सध्या महायुती सरकारवर जोरदार टीका करत असताना दिसत आहेत. लाडक्या बहिणींना जूनमध्ये एकवीसशे रुपये, डोनाल्ड ट्रम्प यांची अजितदादांशी चर्चा, रोहिणी खडसेंकडून मीम्स शेअर. ही महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. मात्र या योजनेवरून विरोधक सध्या महायुती सरकारवर जोरदार टीका करताना दिसत आहेत. कारण विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीच्या नेत्यांनी लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याची घोषणा केली होती. मात्र अद्याप लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळाले नाहीत. याच मुद्द्यावरून एक मीम्स शेअर करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी सरकारवर टीका केली आहे. नेमकं काय म्हणाल्या रोहिणी खडसे ते पाहूयात. नेमकं काय म्हणाल्या रोहिणी खडसे? लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावरून रोहिणी खडसे यांनी अजित पवार यांना टोला लगावला आहे. खडसे यांनी ट्विटरवर एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाने तयार करण्यात आलेला एक मीम्स शेअर केला आहे. या मीम्समध्ये अजित पवार यांच्यासोबत रात्री झालेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर मला हे जाहीर करताना आनंद होत आहे की येत्या जूनपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे त्यांनी मान्य केले आहे. सर्व लाडक्या बहिणींचे अभिनंदन, जय महाराष्ट्र अशा अशा आशयाचा डोनाल्ड ट्रम्प यांचा एक मीम्स रोहिणी खडसे यांनी शेअर केला आहे. जर राज्यात पुन्हा एकदा आम्ही सत्तेत आलो तर महिलांना या योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती. त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. महायुती पुन्हा एकदा राज्यात सत्तेत आली. आता एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे लाभार्थी महिलांचं लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याबाबत निर्णय होऊ शकतो असा अंदाज होता. मात्र अजूनही घोषणा करण्यात आलेली नाहीये. या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. मात्र आता या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर आर्थिक ताण पडत असल्याचं बोललं जात आहे. तसेच राज्यातील इतर योजनांचा निधी या योजनेकडे वळवला जात असल्याचा आरोप विरोधकांकडून सुरू आहे.
त्यामुळे आता या योजनेबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी.